महाराष्ट्रामध्ये एक असं गाव आहे जिथे गेल्या पाचशे वर्षांपासून एकही लग्न झालेलं नाही. गावातील एकाही घरामध्ये पलंग किंवा सोफा वापरला जात नाही. गावात दोन मजली घर बांधणे म्हणजे गुन्हा आहे. विश्वास बसत नाही ना? पण हे खरंय. आज आपण याच गावाविषयी रहस्यमय गावाची परंपरा आणि त्यामागचा इतिहास समजून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील पैठण तालुक्यामध्ये चौंडाळा नावाचं एक छोटंसं गाव आहे. गावाची लोकसंख्या जेमतेम आठशे ते हजार असेल, पण या गावाला विशेष महत्त्व प्राप्त होण्याचं कारण म्हणजे गावाची परंपरा आणि ती कट्टरपणे पाळण्याचा गावाचा पाचशे वर्षांचा इतिहास. चौंडाळा गावामध्ये कधीच लग्न होत नाही, एकाही घरामध्ये पलंग नाही किंवा दोन मजली घरही बांधलं जात नाही. पण या विचित्र परंपरेमागचं कारण काय आहे तेच आपण आता समजून घेणार आहोत. चौंडाळा गावामध्ये रेणुका देवीचं मंदिर आहे, जे माहूरच्या रेणुका देवीचं उपपीठ म्हणून ओळखलं जातं. एका प्राचीन आख्यायिकेनुसार रेणुका मातेचं लग्न ठरलं होतं, पण तिला ते मान्य नव्हतं. वराड गावामध्ये आलं, पण रेणुका मातेच्या रागामुळे अख्खं वराड दगडामध्ये बदललं. आजही गावामध्ये आजूबाजूला हजारो गोलाकार दगड पडलेले दिसतात, ज्यांचा कधीच वापर केला जात नाही. म्हणूनच देवीला अविवाहित राहावंसं लागलं होतं. देवीचं लग्न न झाल्यामुळे गावामध्ये एकही लग्न होत नाही. गावकरी आपलं लग्न गावापासून तीन किलोमीटर दूर असलेल्या हनुमान मंदिरामध्ये करतात. त्यामुळे गावाकडे पाचशे वर्षांपासून एकही लग्न झालेलं नाही. आता एकही दुमजली घर का नाही असा प्रश्न विचारला जातो. गावातील रेणुका देवीच्या मंदिरामुळे चौंडाळा गाव हे श्रद्धेचं ठिकाण बनलेलं आहे. मंदिर हे फार उंच नाही. मंदिराच्या उंचीपेक्षा उंच घर बांधण्याचा प्रयत्न कधीच यशस्वी होत नाही. म्हणूनच गावामध्ये एकही दुमजली घर बांधत नाहीत असा गावकरी सांगतात. देवीला जमिनीवर झोपावं लागलं होतं. देवी आपल्यावरती नाराज होऊ नये म्हणून गावकरी जमिनीवर झोपतात. गावात कुणीही बाज, पलंग किंवा दिवाण वापरत नाही. अगदी बाळंतीण महिला देखील हा नियम काटेकोरपणे पाळतात. देवीचं लग्न झालं नाही यामुळे शेतातल्या बैलांना झूल किंवा शिंगोट्या वापरल्या जात नाहीत. या सर्व परंपरेचे पालन गावकरी आजही काटेकोरपणे करतात. गावकरी म्हणतात, आमच्या पूर्वजांनी जे नियम पाळले आहेत ही परंपरा जपणे आमचं कर्तव्य आहे आणि हे नियम मोडणाऱ्यांना सुख कधीच मिळत नाही असा गावकऱ्यांचा अनुभव आहे. तुम्हाला चौंडाळा गावाच्या या अनोख्या परंपरेबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा. अशी आणखी गावं तुम्हाला माहीत असतील तर कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी महाराष्ट्र कट्टाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.